नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव. आपण पाहणार आहोत 25 सप्टेंबर रोजीचा Maharashtra चा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम मान्सूनचा परतीचा प्रवासाचा जर विचार जर केला, मान्सूनचा परतीचा प्रवास हा आजही पुढे सरकला आहे. म्हणजे जे राजस्थानचा जो पूर्वेकडील भाग असेल, जैसलमेर, जोधपूर, याचबरोबर गुजरातचा जो उत्तरेकडील भाग आहे, मग कच्छ तसे अहमदाबादच्या उत्तरेला या भागामधून मान्सूनने माघार घेतलेली आहे. याचबरोबर येणाऱ्या 24 तासामध्ये किंवा येणाऱ्या 2 ते 3 दिवसापर्यंत मान्सून मात्र त्याच ठिकाणी राहण्याची दाट शक्यता आहे, कारण की बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचं एक क्षेत्र तयार झालेलं आहे या ठिकाणी. तर या जे कमी दाबाचं क्षेत्र आहे ते भारताच्या पृष्ठभागावरती आल्यानंतर त्याचा जो वाऱ्याचा जो वेग असेल तो जास्त असल्यामुळे मान्सूनचा परतीचा वारा जे असेल ते याच ठिकाणी अजून काही काळ राहण्याची शक्यता आहे. या कमी दाबा क्षेत्रात Maharashtra तल्या बहुतांश भागामध्ये आज रात्रीही मुसळधार ते अतिमुसळधार आणि येणाऱ्या 24 तासामध्येही अतिमुसळधार पाऊस हा राज्यामध्ये पडण्याची शक्यता आहे. याच्यामध्ये Konkan असेल, पश्चिम Maharashtra असेल आणि खानदेशचा काय भाग असेल, याचबरोबर मराठवाड्यामध्येही अतिमुसळधार 1 ते 2 ठिकाणी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. 24 तास राज्याचा पावसाचा जर विचार केला, येणाऱ्या 24 तासामध्ये राज्यातील बहुतांश जे जिल्हे असतील, म्हणजेच pune असेल, याचबरोबर साताराचा उत्तरेकडील भाग असेल, रायगड असेल, तसेच ठाणे हा भाग असेल, या भागामध्ये ऑरेंज अलर्ट किंवा रेड अलर्ट देण्याची दाट शक्यता आहे. पुण्याचा विचार केला, पुण्यामध्येही अतिमुसळधार पाऊस पडण्याची दाट शक्यता आहे. येणाऱ्या 24 तासाचा विचार जर केला तर सर्वप्रथम Konkan चा जर पाहिलं तर रत्नागिरी, सिंधुदुर्ग हा जो संपूर्ण दक्षिण भाग असतो या भागामध्ये अतिमुसळधार, काही भागामध्ये मुसळधार पद्धतीचा पाऊस आपला येणाऱ्या 24 तासामध्ये संपूर्ण जिल्ह्यामध्ये पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर रायगडचा जर पाहिलं, रायगडचा जो पश्चिमेकडील भाग असेल, अलिबाग, रोहा, माणगाव, म्हाळसा या भागामध्ये ही जोरदार सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. मात्र जो पेण तसेच खालापूर, पाली व माणगाव हा भाग असेल या भागामध्ये आपल्याला मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याही ठिकाणी ऑरेंज अलर्ट राहण्याची दाट शक्यता आहे. त्याचबरोबर Mumbai शहर असेल, उपनगर असेल, ठाणे, पनवेल, कल्याण, याचबरोबर पालघरचा संपूर्ण जिल्हा या भागामध्ये ही जोरदार सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. या भागामध्येही लाईटनिंग thunderstorm येणाऱ्या 24 तासामध्ये पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याच्यामध्ये अजून वाढ होण्याचीही दाट शक्यता आहे. आपण पश्चिम Maharashtra चा विचार जर केला, पश्चिम Maharashtra आतील कोल्हापूरचा संपूर्ण जिल्हा असेल, याचबरोबर गगनबावडा, राधानगरी, भुदरगड, आजरा, पन्हाळा, शाहूवाडी, कोल्हापूर, हातकणंगले या भागामध्ये ही अतिमुसळधार, काही भागामध्ये मुसळधार पद्धतीचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. या भागामध्ये लाईटनिंग thunderstorm होण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर सांगलीचा जिल्ह्याचा विचार केला, शिराळा, वाळवा, तासगाव, मिरज, कवठेमहांकाळ, आटपाडी, जत, खानापूर याही संपूर्ण जिल्ह्यामध्ये आपल्याला हलक्या काही भागामध्ये मध्यम सरी आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. सातारा जिल्ह्याचा विचार केला, साताऱ्याचा महाबळेश्वर, वाई, शिरवळ व खंडाळा घाट असेल या भागामध्ये 1 ते 2 ठिकाणी जोरदार सरी पाहायला मिळू शकतात. तसेच सातारा, कोरेगाव, पाटण, कराड व मेढा, शिरवळ हा जो भाग असेल या भागामध्ये हलक्या ते मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. मात्र जो दहिवडी, वडूज, फलटण याचबरोबर कोरेगावचा जो भाग असेल, आर्वी या भागामध्येही जोरदार काही भागामध्ये मुसळधार पद्धतीचा पाऊस आपल्याला येणाऱ्या 24 तासामध्ये पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर सोलापूरचा जर विचार केला, सोलापूरचा माढा, करमाळा तसेच माळशिरस व बार्शीचा काही भाग असेल या भागा उत्तरेकडे जो भाग असेल या भागामध्येही मुसळधार पद्धतीचा पाऊस आपल्याला येणाऱ्या 24 तासामध्ये पाहायला मिळणार आहे. तसेच जो दक्षिण भाग असेल, पंढरपूर, माहोळ, सांगोला, माहोळ तसेच सोलापूर, अक्कलकोट, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर या भागामध्येही काही भागामध्ये जोरदार सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे.
पुण्याचा जिल्ह्याचा विचार केला, pune जिल्हा संपूर्ण जिल्हा दौंड, बारामती, इंदापूर तसेच राजगुरुनगर असेल, घोड, जुन्नर, याचबरोबर लोणावळा, खंडाळा, pune शहर या भागामध्ये ही जोरदार सरी आपल्याला पाहायला मिळणार आहे. या भागामध्येही IMDने शक्यतो करून रेड अलर्ट जारी करण्याची शक्यता आहे. याचबरोबर अहमदनगरचा विचार केला तर पारनेर, श्रीगोंदा, कर्जत हा दक्षिण भाग असेल, या भागामध्ये अतिमुसळधार पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. तसेच उत्तरेकडे संपूर्ण जे तालुका असतील नगर, पाथर्डी, शेवगाव, नेवासा, श्रीरामपूर, अकोले, संगमनेर या भागामध्येही जोरदार काही भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता. या भागामध्येही ऑरेंज अलर्ट किंवा येलो अलर्ट राहण्याची शक्यता आहे. आपण खानदेशचा जर विचार केला, खानदेशमधील नाशिक संपूर्ण जिल्हा, जळगाव संपूर्ण जिल्हा, धुळ्याचा जो दक्षिण भाग असेल, याचबरोबर साक्री, धुळे या भागामध्येही मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता. याचबरोबर नंदुरबारचा जर विचार केला, नंदुरबारचा अक्कलकोट, भडगाव हा उत्तरेकडील भाग असेल, या भागामध्येही जोरदार काही भागामध्ये अतिमुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. पण मराठवाड्याचा विचार केला तर मराठवाड्याचा क्षेत्र संभाजीनगर संपूर्ण जिल्हा, औरंगाबाद, खुलताबाद, वैजापूर, गंगापूर, पैठण हा जो दक्षिण भाग असेल या भागामध्ये अतिमुसळधार पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर उत्तरेकडील जो तालुक्यात कन्नड, सिल्लोड, भोकरदन हा भाग असेल या भागामध्ये मध्यम काही भागामध्ये जोरदार सरी आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता. याही ठिकाणी लाईटनिंग thunderstorm होण्याची दाट शक्यता आहे. तसेच जालना संपूर्ण जिल्हा, परभणी संपूर्ण जिल्हा, हिंगोली संपूर्ण जिल्हा, नांदेड संपूर्ण जिल्हा या भागामध्ये मध्यम सरी आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर बीडचा विचार केला तर माजलगाव, गेवराई, पाटोदा तसेच जामखेड, बीड हा अंबाजोगाई हा भाग असेल दक्षिणेकडील या भागामध्येही मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. याचबरोबर लातूर जिल्ह्याचा विचार केला, लातूरचा जो लातूर, औसा, अहमदपूर हा जो भाग असेल या भागामध्ये मुसळधार पद्धतीचा पाऊस तसेच निलंगा, उदगीर या भागामध्ये हलक्या ते मध्यम सरी आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर धाराशिवचा विचार केला, धाराशिवचा कळंब, परांडा, भूम हा जो भाग असेल या भागामध्येही मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडू शकतो. तसेच तुळजापूर, उमरगाव, उस्मानाबाद या भागामध्ये मात्र मध्यम सरी आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर नांदेडचा जर विचार केला, नांदेडचा जो मध्यवर्ती भाग असेल भोकरदन, याचबरोबर बिलोली या भागामध्ये मुसळधार तसेच कंधार, नांदेड, हदगाव व किनवटचा भाग असेल या भागामध्ये हलक्या मध्यम सरी आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. पण विदर्भाचा जर विचार केला तर विदर्भातील बुलढाणाचा दक्षिण भाग असेल, चिखली, सिंदखेड राजा, लोणार या भागामध्ये मध्यम काही भागामध्ये मुसळधार पद्धतीचा पाऊस पडू शकतो. काही भागामध्ये फक्त हलक्या सरीपाचा पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. अकोल्याचा विचार केला, बार्शी टाकळी, परतूर, मूर्तिजापूर या दक्षिण जो भाग असेल या भागामध्येही लाईटनिंग thunderstorm सहित हलक्या मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता. मात्र जो उत्तरेकडील भाग असेल त्याला अकोट या भागामध्ये हलक्या सरी स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. तसेच अमरावतीचा जर विचार केला तर चिखलदरा, धरणी, अचलपूर, चंद्रबाजा हा उत्तरेकडील भाग असेल या भागामध्येही मुसळधार पद्धतीचा पाऊस. तसेच भातुकली, अमरावती, तिवसा, चंद्रबाजार, नांदगाव, खेरे, मोर्शी, दर्यापूर व भातुकलीचा काय भाग असेल या भागामध्ये आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. तसेच वाशिमचा विचार केला तर वाशिमचा रिसोड, मालेगाव, मांगपिरोळ या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा जो मनोरा, कारंजा हा जो पूर्वेकडील भाग असेल या भागामध्ये आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. तसेच वर्धाचा जिल्ह्याचा विचार केला, आष्टी, कारंजा, आर्वी, सेलू हा उत्तरेकडील भाग असेल. या एक दोन ठिकाणी मध्यम स्वरूपाचा, एक ते दोन ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. अन्यत्र मात्र जर पाहिलं तर ढगाळ वातावरण व हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. तसेच यवतमाळ जिल्ह्याचा विचार केला, यवतमाळचा राळेगाव कळंब हा मध्यवर्ती भाग असेल. या भागामध्येही एक ते दोन ठिकाणी जोरदार सरी पाहायला मिळू शकतो. अन्यत्र मात्र जर विचार केला तर हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला संपूर्ण यवतमाळ जिल्ह्यामध्ये पाहायला मिळणार आहे. याचबरोबर चंद्रपूरचा पाहिलं, वरोरा, चिमूर, नागभीड, ब्रह्मपुरी, भद्रावती हा उत्तरेकडील भाग असेल. या भागामध्ये ढगाळ वातावरण राहू शकतं, तसेच हलक्या सरी पाहायला मिळू शकतात. याचबरोबर चंद्रपूर, राजुरा या भागामध्ये मात्र ड्राय weather राहण्याची शक्यता आहे. तसेच गोडपिंगरी, मूल, सिंदेवाडी, ब्रह्मपुरी हा जो भाग असेल या भागामध्ये हलक्या सरी स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. याचबरोबर गडचिरोलीचं पाहिलं तर इटापल्ली, चामोर्शी तसेच धानोरा हा मध्यवर्ती भाग असेल. या भागामध्ये जोरदार सरी, अन्यत्र मात्र हलक्या सरी पाहायला मिळू शकतात. तसेच नागपूर जिल्ह्याचा विचार केला तर उमरखेड, कुही, भिवापूर व तसेच काटोल, नवाखेड, कळमेर, सावनेर हा उत्तरेकडील भाग आणि दक्षिण भाग या भागामध्येही आपल्या एक ते दोन ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. तसेच भंडारा आणि संपूर्ण गोंदिया जिल्हा या भागामध्येही हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. हे होतं उद्याचं havaman update. जर आतापर्यंत havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल, कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की करा. धन्यवाद.